खिल्लारी बैलजोड्या प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. मार्क्या मासे मालक राहतील. 1,30,000 जोड्याची किंमत सांगितली. व्यापारी बघू शकता, त्यांच्याकडे गाऊन जोडा, त्याची सुद्धा लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली. 90 ते 80 हजारपर्यंत सोडायची शक्यता राहू शकते. तुम्ही समोर समोर जाऊन व्यवहार करा, मस्त कॉन्टॅक्ट करा आणि उंच पुरा जोडा तुम्ही ह्याला बैलगाडी शर्यत सुद्धा करू शकता. काळ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी आणि याची पण लाख रुपये किंमत सांगितली त्यांनी. तर 80,000 त्यांची अपेक्षा आहे. तर तुम्ही स्वतः स्वतः समोर जाऊन कॉन्टॅक्ट करा. काळ्या कलरमध्ये उंच पूर जोडा शेती कामासाठी वापरू शकता. बघू शकता, उंच पूर आहे आणि सारखा आहे. आणि काळ्या कलरमध्ये गावरान खिल्लारी तुम्ही बघू शकता. काळ्या कलरमध्ये जास्त भेटत नाही, तुम्ही बघू शकता असा काळा खिल्लारी आणि लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली. तर हा एक गावरान खिल्लारी प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. मार्का मासे मालक राहतील. आणि हे हा गाडीसाठी तयार चालू आहे, हा सुद्धा गाडीसाठी चालू आहे. तुम्ही बघू शकता, 80-80 हजार रुपये एकेकाची किंमत सांगितलेली आहे. आणि तुम्ही स्वतः जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. 50-50 हजार तुम्हाला सोडू शकता. हे तर कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी आणि समोर जाऊन व्यवहार करा. खिल्लारी बैलजोडा प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. मार्का मासे मला राहतील. 40,000ची किंमत सांगितली जोड्याची. तर माझ्या ह्याच्यानंतर 40-25 हजारपर्यंत जोडा सुटला पाहिजे. 50,000ची किंमत त्यांची. तर समोर गेल्यावर चेंज पण होऊ शकतो. कॉन्टॅक्ट करा समोर समोर जाऊन. उंचपूर जोडा बघू शकता. मार्का मासे मला हा एक सिंगल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. शेतीच्या कामासाठी हा चालू आहे आणि हा सुद्धा त्यांचाच आहे आणि व्यापारी आहे. तर दोघांची किंमत 60-60 हजार हजार सांगितलेली आहे. समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा, तर व्यवहार करा. एक गावरान खिल्लारी हा बघू शकता. हे दुसरे, तर त्यांची किंमत त्यांनी 40-40 50 हजार सांगितलेली आहे. समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा. आणि व्यापारी बघू शकता, असं उंच जोडा आहे. तर 50,000 त्याची किंमत सांगितली मालकाने. कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करा. काळ्या कलरमध्ये गावरान खिल्लारे आणि अशी उंच पुरं आहे. तुम्ही बघू शकता, व्यापारी आहे, त्यांच्याकडे भरपूरसे जोडे. हे एक व्यापारी आहे, त्यांच्याकडे हा जोडा आहे. ह्याची किंमत त्यांनी 70,000 सांगितलेली आहे. समोर जाऊन व्यवहार करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका.